हा.
मी आहे ना बाजारात गेलेली ना, तर आज बघितलं भाजी, बापरे, 50 रुपये 100 रुपये किलो भाज्या चालल्या आहे.
हां. हां.
टमाटे 50 रुपये किलो चालले आणि तिथे कांदे बघितले 80 रुपये, 70 रुपये, 50 रुपये, असे एवढे महागाचे कांदे.
हां. हा. हा. मग महाग सगळं महागाई,
आणि भाजी ती फुलवर गोबी पण एवढी महाग आहे, बापरे. एवढ्या भाज्याचा भाजी
एवढी महागाई केली रे.
एवढा भाजीचा हे बघून मला तिथे आश्चर्य झालं, काय भाजी घ्यायची आजकाल, एक भाजी काही घ्यायसारखी नाही, एवढे महागाच्या भाजी. टमाटे 50 रुपये किलो आणि कांदे महाग, भाज्या महाग. त्याच्यात फुलवरची भाजी, ते ही पालकची एवढीशी भाजी ती 20 रुपये बोलतो आहे. मेथीची एवढीशी जुडी होती ती जुडी 20 रुपये बोलतो आहे, 25 रुपये बोलतो आहे. एवढे महागाची पालेभाजी पण खाऊ नाही शकत. अशी भाजीचे मार्केट भार झाला आहे, एवढा महाग झालं आहे सगळी वस्तू.
हा. हा.
ते मी सोडलं आणि जाऊन त्या दुकानामधनं थोडा बेसन घेतला, पाव किलो आणला बेसन.
हा. हा.
आपण बेसन घेऊ आणि त्याचा झुणका बनवू आणि ते तरी खाऊ, ते तरी 2 टाईम खाऊ शकतो.
हा. हा.
झुणका चांगला पतला बनवायचा, हिरवी मिरची राई टाकायची, फोडणी टाकायची आणि पतला झुणका बनवायचा आणि भात बीत बनवायचा आणि खायचा.
हा. हा. हा.
झुणका बनवला तर किती चांगला लागेल. तर ती भाजी, बापरे, मी भाजीच्या मार्केटमध्ये गेली, भाजी बघितलं, भाजीच्या मार्केटमध्ये भाव बघते, बापरे, एक सुद्धा भाजी सस्ती देत नाही ते लोक, एक सुद्धा भाजीचा भाव सस्ता नाही, एवढे एवढे महाग, बापरे, एवढं सारं महाग आहे,
हा, होय होय. होय. झुणका भात खातात चांगला. सरकार सुस्त करीना. सरकारने महाग केलं, नुसतं वोटिंग मागाय येतात. वोटिंग द्या त्यांना, पण स्वस्त करीना ते. गरिबांनी काय खावावा, काय खरेदी करावा? का गरिबांना का नो मोठे मोठे नोकरी आहे का गरिबाच्या मुलाबाळांना?
एवढं महाग आहे.
आपले काहीतरी काम करायचे आणि पोटं भरायचे, तर एवढी महागाई.
बेसन आणलं आहे ना, त्याची कढी बनवायची आणि कढी भात रात्री खायचा, ते तरी एक चांगलं लागेल.
हां. हा. हा का.
तर तेच बनवायचं, कशाला भाजी बिजी याच्यामध्ये बसायचं, किती महाग मिळतं.
हं, हं,
आणि मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तुम्हाला अशीच मी माहिती देत जाईल माझ्या जीवनामधली. तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला सपोर्ट पण करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला आणि लाईक पण करा.
हं.